केअर हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड कमीत कमी हप्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी बी पी डायबिटीज अस्थमा कोलेस्ट्रॉल यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी हृदयविकार कॅन्सर ब्रेन ट्युमर किडनी स्टोन यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी अमर्यादित आरोग्य विम्याचे कवर देणारी एकमेव कंपनी सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस धन्यवाद पहिल्यांदाच तमाम महाराष्ट्रातल्या आणि भारताच्या सगळ्या नागरिकांना मी मनापासून महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देते आणि योगायोगाने आज महिला दिनही याच दिवशी आला आहे त्याच्यामुळे खूप दोन महत्त्वाचे दिवस आज आपण साजरे करतो आहे सगळ्यांना त्याच्या मनापासून शुभेच्छा देते आणि दरवर्षी महाशिवरात्रीला मी जेजुरी गडावर येतेच आणि खूप सुंदर इतिहासा वातावरण असतं आणि येळकोट येळकोट जय मल्हार हे जे वातावरण आणि भंडारा जो उधळला जातो आणि जेजुरी जी आपल्याला सोन्याची करायची आहे तो जो विचार इथे मांडला जातो तो घेऊन एक नवीन ऊर्जा घेऊन पुन्हा आम्ही सगळेच इथले भाविक कामाला लागतो मला असं वाटतं की जर त्यांनी काही प्रश्न त्यांनी मांडले असतील तर ते आम्ही सगळ्यांनीही ऐकून घेतले पाहिजेत आणि खरंतरी त्यांच्यातली जी अस्वस्थता आहे ती काही विरोधी पक्षाच्या बरोबर सीमित नाही आहे आज मराठा धनगर लिंगायत मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाची फसवणूक कोणी केली आहे तर ती दहा वर्षं ज्यांनी मोठी मोठी आश्वासनं दिली अशा भारतीय जनता पक्षाच्या सरकारने सगळ्यांची फसवणूक केली मग मराठा समाजाच्या वेळी श्री मनोज भाऊ जरांगे यांच्या आंदोलनाला मुख्यमंत्री दोन वेळा गेले त्यांचे एवढे मोठे मंत्री गेले त्यांनी गे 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 शब्द दिला धनगर समाजाला आरक्षण देऊ हे बारामतीत येऊन देवेंद्रजीच दहा वर्षापूर्वी बोलले होते परवा पुन्हा आता आले पण माझ्या काही कानावर त्यांच्या भाषणामध्ये धनगर याबद्दल काही ऐकू आलं नाही लिंगायत मुस्लिम समाजाची मागणी आहे भटक्या विमुक्त समाजांची मागणी या सगळ्या मागण्या जेव्हा ते विरोधात होते दहा वर्षापूर्वी तेव्हा सातत्याने माग मागण्या करत होते दहा वर्ष गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सरकार आहे दोनशे एम आणि तीनशे खासदार एकदाही त्यांनी कुठलाही हा प्रस्ताव आणलेला बघितलेला नाही आणि त्यांचेच मित, मित्र त्यांचे मित्रपक्ष आणि सरकार म्हणतं की ह्याच्यात आम्ही चर्चेला बसायला तयार आहोत मार्ग काढू पण आरक्षण खरं आरक्षण कोणाच्याच पत्रात पडलेलं नाही यापूर्वी निवडणूक ही लोकशाही पद्धतीने आपण पाहिलेलं आहे परंतु आत्ता बघतोय आपण गेल्या आठ दिवसात असतील किंवा गेल्या पंधरा दिवसात असते जसं निवडणूकचं वारंजवळ येतं तसं धमकीचं प्रकरण सुरू झालेलं आहे आपण अनेक बघितले आणि काल देखील आपण इंदापूर दौऱ्यावर होता आपण माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांची पाठरखाण केली ढाल म्हणून त्यांच्याबरोबर बरोबर राहण्याचा आपण निर्धार केला बारामती लोकसभा मतदारसंघ आणि महाराष्ट्रातल्या कोणावरही अशी वेळ आली तर सुप्रिया सुळे ढाल म्हणून उभी राहिली कारण का मी जरी राजकारणात असले तरी माझा पिंड हा समाजकारण आहे मी लोकांच्या सेवेसाठी राजकारणात आले आणि त्याच्यामुळे अन्यायाच्या विरोधात उभं राहिलंच पाहिजे ही माझ्या आईनी शिकवलेले माझ्यावर केलेले संस्कार आहेत माझ्या आजी ह्याई शारदाबाई पवार या नेहमीच त्या काळात जेव्हा महिला घराच्या बाहेर पडत नव्हता त्या काळामध्ये त्यांनी राजकारण आणि समाजकारण केलं हे आमच्यावर झालेले संस्कार आहेत आणि त्याच्यामुळे जर कुणावर अन्याय झाला मग तो कुठल्याही पक्षाचा असू दे अन्याय सहन करायचा नाही हेच तर महाराष्ट्रांनी आपल्याला शिकवलं ते जनता पक्षाकडून काहीही करू शकतं त्याच्यामुळे म्हणजे कालच तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की त्यांच्याच मित्रपक्षाचे लोक असं म्हणाले हे माझी लाईन नाही आहे परत कोणीतरी भारतीय जनता पक्षाचं माझ्यावर तुटून पडेल त्याच्यामुळे हे माझं एक तर माझा भारतीय जनता पक्षाशी फारसा काही संबंधित नाही त्याच्यामुळे माझा काही त्यांच्याबरोबर काम करायचा अनुभव नाही आहे पण भारतीय जनता पक्षाच्या मित्रपक्षातले लोक सातत्याने म्हणतात की तुमच्याच चॅनलवर मी पाहिलं की केसांनी गळा कापण्याचं काम आणि स्वतःच्या पक्षांना संपवायचं काम हे कोण करते तर भारतीय जनता पक्ष करते हे रेकॉर्ड कर ख हा आरोप पक्ष करते हे रेकॉर्ड कर हा आरोप मी नाही केलेला हा भारतीय जनता पक्षाच्या मित्रपक्षांनी केलेला तर त्यांना अर्थातच माझ्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचा अनुभव जास्त आहे त्याच्यामुळे आज काय काय बघावे लागेल त्याच्यामुळे सुसंस्कृत प्रश्नाला धोरण नितीन गडकरींनी देखील अख्ख्या देशामध्ये आपण पाहिलं रस्ते कशा पद्धतीने घेतले परंतु त्यांना देखील आता त्यांची देखील पिचाट आठवताना बघतोय दोन याद्या जाहीर झाल्या पण अद्याप त्यांचं नाव समोर येत उद्धव ठाकरे त्याला जोडून दुसरा प्रश्न विचारतो उद्धव ठाकरे असं म्हणाले की आमच्या पक्षात या मी सकाळी त्याच्याबद्दल बोलले पण खरं तर गडकरी साहेब हे एका पक्षाचे नेते नाही आहेत गडकरी साहेब महाराष्ट्राचे फक्त नाही देशाचे मोठे नेते कुठल्याही खासदाराला तुम्ही विचारा त्यांनी कधी सुडाचं राजकारण केलं गडकरी साहेबांची खासियतच ही आहे की प्रत्येक खासदार जातो मागणी करतो मतदारसंघासाठी तेव्हा ते हो म्हणतात फोटो काढतात आणि प्रत्येक मग काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल आम्ही सगळे जरी आमची वैचारिक मतभेद भारतीय जनता पक्षाबरोबर असले तरी गडकरी साहेबांचा आम्ही सगळे मान सन्मान करतो कारण का त्यांनी कधीही त्या नात्यामध्येही कटुता आणली नाही आणि कधी कुठल्याही विचाराचा खासदार त्यांच्याकडे गेला तरी हा रस्ता ह्या देशासाठी आहे ही भूमिका सातत्याने त्यांनी घेतलेली आहे त्याच्यामुळे सुडाचं राजकारण हे गडकरी साहेबांना कधीच केलेलं नाही आहे उचकेली आहे दिल बडावण्याचे खूप मोठ्या मनाचे आणि अशी जर महाराष्ट्राला शोभेल आणि आपल्याला अभिमान वाटेल असा आपला नेता दिल्लीत आहे मनोजरांगे पाटलांचा फक्त वापर करून घेतला आता त्यांनी आंदोलन शांत केलेलं आहे परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचे प्रत्येक मतदारसंघामध्ये चारशे उमेदवार मला असं वाटतं लोकशाही आहे त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे आता दडपशाही दमदाट्या सत्तेत असलेल्या लोकांना पण धमक्या अशी परिस्थिती राज्यात दुर्दैवाने आहे पण ह्याच्याच या दडपशाहीच्याच विरोधात आम्ही लढतो ही लोकशाही आहे प्रत्येकाला आपलं मत मांडायचा मोकळा श्वास घ्यायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे आणि तो आम्ही या दडपशाहीनी किती गुंडागर्दी केली गोळ्या झाडल्या धमक्या दिल्या आम्ही घाबरणार नाही आम्ही पूर्ण ताकदीने त्या दडपशाहीच्या आणि त्या बंदुकीच्या राजकारणाच्या विरोधात आम्ही महाराष्ट्रासाठी शांततेच्या मार्गाने महात्मा गांधींनी दिलेल्या मार्गाने आम्ही त्याच्या विरोधात लढत राहतो पवारांनी असं नाही म्हणले ते असं म्हणले ते मोठं स्टेटमेंट आहे तुम्ही म्हणताय तेवढं छोटं स्टेटमेंट नाही बरंच लंब स्टेटमेंट आहे पण हे दुर्दैवी आहे की देवेंद्रजी त्यांचं काम करत नाही आहे म्हणून आदरणीय पवारसाहेबांना उतरावं लागतं आदरणीय द्या देवेंद्रजींनी जर हर्षवर्धन भाऊंना साथ दिली असती तरी वेळच आली नसती हिंमतच कशी होते मित्रपक्षाला हर्षवर्धन भाऊंना दोन आणि हा हर्षवर्धन भाऊ एकट्याचा विषय नाही आहे ते राज्याचे नाही देशाचे मोठे नेते तर जर हर्षवर्धन भाऊंना इंदापूरमध्ये त्यांचा मित्रपक्ष धमकी देत असेल तर किती आहे मग त्या वर्दीची भीतीच नाही राहिली आणि मग असं आपलं ते पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हे गोळीबार करतात सत्तेतले लोकं याचा अर्थ सत्तेमध्ये असलेले भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांना आज काही नियम कायदा किंवा बंदूक त्यांना वाटत आहे तसं ते वापरू शकतात ते त्याच्यावर काही वचकच राहिलेला नाही आहे हा नियम हा देश नियम कायद्याने चालतो कुणाच्या सत्तेवर चालत नाही हा देश आणि देवेंद्रजींना माझी विनंती आहे की देवेंद्रजी आपले लोक आवरा ते गोळीबार करतायत आपकी की बाळ गोळीबार सरकार आपकी बाळ ड्रग्ज की सरकार अशीच परिस्थिती दुर्दैवाने महाराष्ट्रात चालली आहे आणि याचं पूर्ण अपयश हे कुणाचं आहे तर ते होम मिनिस्ट्रीचं आहे कारण जर हर्षवर्धन पाटलांना सिक्युरिटी मागावी लागत असेल या राज्याच्या गृहमंत्र्याकडे हे किती दुर्दैवी आहे मी स्वतः मागणी केली मागच्या आठवड्यात की हर्षवर्धन भाऊंचा सन्मान झा आणि ही कुठली नवीन पद्धत काढली आहे ह्या मारा शिवीगाळी महाराष्ट्राची संस्कृती नाही यह महाराष्ट्र गलित राजकार होता महाराष्ट्र की जो राजनीति है वो कभी ऐसी नहीं। थी बहुत संस्कारी महाराष्ट्र के लोग हैं, और पहली बार ऐसे हो रहा है कि आज जो सत्ता में है वो सिर्फ दमदाती सबको डरा रहे सबको धमका रहे और गन का भी इस्तेमाल बंदूक का भी इस्तेमाल करे जा रहे और ये महाराष्ट्र में कभी नहीं हुआ है इसलिए मैं महाराष्ट्र के जो गृह मंत्री है मैं उनको सवाल करना चाहती हूँ कि आपका डिपार्टमेंट क्या कर रहा है आपके विचार के ही भारतीय जनता पक्ष के एक बहुत वरिष्ठ नेता है हमारे भाई है हर्षवर्धन पाटिल जी सिर्फ राज्य के लिए देश में आज काम करे देश की सेवा में पचास साल से उनकी फैमिली लगी हुई है उनपे इंदापुर सेवा में पचास साल से उनकी फैमिली लगी हुई है उनपे फैमिली लगी हुई है उनपे इंदापुर में उनके गांव में जाके उन्हीं का एक कोई मित्र पक्ष का नेता उनको गाली देगा धमकाएगा ये हिम्मत ही कैसी होती है गृह मंत्रालय क्या कर रहा है इसके बारे में उन्होंने जवाब देना चाहिए इस देश को और जो धमकी उनके मित्र पक्ष के जो एमएलए है वो सबको दे रहे ऐसा नहीं चलेगा हम पूरी ताकत से महात्मा गांधी ने दिए हुए मार्ग से बापू के मार्ग से हम शांति की जो मार्ग है उसी से चलेंगे और बड़ी विनम्रता से जो आज धमका है, रहे हैं उनको चेतावनी दे कि भैया हम प्यार से आपको विनती कर रहे कि आप धमकाइए मत क्योंकि देश संविधान से चलता है किसी की बंदूक से देश नहीं चलता